कोकणात फणस म्हटलात की रसाळ आणि कापो हे दोन फणसाचे प्रकार खूप प्रसिद्ध असत. कोकणात अजून एक प्रकारचो फणस खाल्लो जाता, तो म्हणजेच निर फणस. तेका विलायती फणस देखील असा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून नक्की सांगा. या फणसाचो वापर भजी, कापा आणि भाजी बनवण्यासाठी वापरलो जाता. तर आज मी तुमका ह्या फणसापासून एक नवीन प्रकारची रेसिपी दाखवतले, ती ओळखा बघू काय असात. तर आज आपण बनवतलो फणसाचो वडापाव. कधी खाल्लेलात फणसाचो वडापाव? तुम्ही कधी ऐकलात पण नसाल. आणि ह्यो फणसाचो वडापाव खूपच सुंदर लागता, एकदा नक्की करून बघा. आणि ह्यो वडापावचो व्हिडिओ तुमका आवडलो तर शेअर करूक विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमका दाखवतले फणसापासून वडापाव कसो बनवतात तो. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिलो आपण निर फणस काढून घेऊया. हाय बघा, ह्या निर फणसाचा जाय, ह्याका इंग्लिश फणस पण म्हणतात आणि विलायती फणस पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हेका कमेंट करून नक्की सांगा. ह्यो बघा, मी आता ह्यो फणस काढून घेतले बघा. हेका ढीग असतंय बघा. आता ह्यो फणस मी कापून घेते बघा. पहिला हाताक तेल लावायचा. आता मी हे फणसाचो देठ कापून घेतोय. आता ह्या फणसाचे उभे दोन भाग करायचे पहिले. आता ह्या फणसाचे परत दोन भाग करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये ना एक पाव असता कडक, तो काढून घ्यायचो. आता ह्यो फणस असो सोलून घ्यायचो. हे बघा, तुम्ही पहिलो फणस सोलून दोन भाग केलात तरी चालात, पण मी हय दोन भाग करून मग मी फणस सोलून घेतलंय. हे बघा, आता ह्याचे मी जसे आपण कसे बटाट्याचे तुकडे करतो तसे ह्याचे ह्या फणसाचे तुकडे करून घेऊया. हे बघा, एकदम बारीक पण करायचे ना आणि एकदम मोठे पण नाही, मीडियममध्ये. हे बघा, असे तुकडे करून घ्यायचे. आणि हे तुकडे लगेच पाण्यात टाकायचे, नाही तर काय होतं काळपट पडतात. होय बघा, मी सगळ्या फणसाचे तुकडे करून घेतले आहे बघा. आता हे आपण हे सगळे मी पाण्यात टाकले. आता हे मी बाजूक ठेवते. आता हय भाजीमध्ये आला लसूणची पेस्ट टाकतो ना, ती बनवून घेऊया. हय मी एक मिक्सरचा भांडा घेतलाय, त्याच्यात सात ते आठ लसणाचे पाकळे घेतले, थोडासा आला घेतलाय आणि त्याच्यात मी सात ते आठ हिरवे मिरचे घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवे मिरचे कमी जास्त करू शकता. ह्याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही आणि ह्या मिक्सरला लावून घ्यायचं. हय बघा, मी मिक्सरला लावून घेतले आहे बघा. एकदम बारीक पण करायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं आहे बघा.
आता आपण बेसनचा पीठ तयार करून घेऊया.
हय मी एका वाडग्यात दोनशे ग्रॅम बेसन घेतलंय. त्याच्यात मी चवीनुसार मीठ आणि चिमूटभर खायचं सोडं टाकून हे मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात मी थोडा थोडा पाणी घालून
बेसनचा पीठ
तयार करून घेऊया.
आपण बटाटा वड्यासाठी बेसनचा पीठ कसा तयार करतो तसं ह्या पीठ तयार करून घ्यायचा.
आणि हे तयार करताना थोडं थोडं पाणी घालून बेसनचा पीठ तयार करायचा, नाहीतर ता पातळ होतला. होय बघा, होय बेसनचा पीठ तयार झाला. हे बघा, आता ह्या बेसनचा पीठ बघा एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता ह्या बेसनचा पीठ आपण अर्धा तास झाकून ठेवूया, तोपर्यंत भाजी बनवून घेऊया. आता हय बघा, मी एक कढई घेतलंय, त्याच्यात मी दोन चमचे तेल टाकून घेते. चांगला तेल गरम झाला का त्याच्यात मी एक चमचो मोहरी आणि अर्धा चमचो जिरा टाकून घेते. मोहरी तडतडली कायच त्याच्यानंतर जिरा टाकायचा. आता मी त्याच्यात आपण जी पेस्ट वाटून घेतलेलं ना ती ह्याच्यात मी सगळी टाकून घेते आणि ह्या आता मिक्स करून घेऊया. ही बघा काय वास इला बघा मस्तच. आता ही पेस्ट आपण मिक्स करताना गॅस एकदम स्लो ठेवायचं, जर फास्ट ठेवलात तर ही आपली पेस्ट ती करपतली. हे बघा, दोन मिनटं मी पेस्ट ढवळून घेतलंय. आता ह्याच्यात मी कढीपत्तो टाकून घेतोय आणि त्याच्यात पाव चमचा हिंग टाकायचो, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता ह्या आपण मिक्स करून घेऊया चांगला. आता ह्याच्यात मी एक छोटंसं कांदो घेतलाय, बारीक चिरून तो टाकलाय. आता ह्या दोन मिनटं चांगला मिक्स करून घेऊया. होय बघा, आपलो भाजीचो मसालो तयार झालो. आता ह्यो मी एका वाडग्यात काढून घेते. आता मी त्याच कढईत जे आपण तुकडे फणसाचे केलेले ना ते दोनदा स्वच्छ धुवायचे आणि ते कढईत टाकून घ्यायचे. होय बघा, सगळे तुकडे मी कढईत टाकले. आता त्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेते. आता हे तुकडे आपण वाफेवर शिजून घेतलो. तर हय मी वर ताट ठेवतोय. गॅस एकदम स्लो करायची आणि पाच मिनटं असंच ठेवायचं. होय बघा, पाच मिनटं झाली आहे. आता हे एकदा ढवळून घ्यायचं. आता हे शिजले की नाही कसे बघायचे हे बघा, एक काट्याचं चमचो घेतलंय मी आणि हे फोडी चिरडून बघायची. सहज चिरडली म्हणजे समजायची आपली भाजी शिजली आहे. आपण बटाटी कशी बघतो शिजली आहे की नाही, सेम तसंच बघायचा. आता ह्याच्यात मी जो मगाशी भाजीचा मसालो काढून घेतलेला ना तो ह्याच्यात टाकून घेऊया सगळं. आता त्याच्यात मी पाव चमचा धने, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा होईल इतको लिंबाचो रस टाकून ह्या पाच मिनटं मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करून ही भाजी मॅश करून घेऊया.
आता हय चांगला मिक्स करून झाला का एक काट्याचो चमचो घ्यायचो. आपण ही भाजी केलं ना ती अशी मॅश करून घ्यायची जरा. ही बघ, जर तुमच्याकडे मॅशर असत त्यांनी केला तरी चालत. हय मी अशी सगळी भाजी मॅश करून घेते. हय बघा, सगळी भाजी माझी मॅश करून झाली आहे. आता मी त्याच्यात लास्टला बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकून घेते. आता हे आपण कोथिंबीर टाकल्यावर ना एकदा परत मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आपण थंड करत ठेवूया. आता हय भाजी थंड होईपर्यंत आपण पावाक लावतो ना ती हिरवी चटणी बनवून घेऊया. हय मी एक मिक्सरचं भांडा घेतलंय, त्याच्यात मी दीड इंच आला घेतलाय आणि हय मी सात ते आठ हिरवे मिरची घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर. आता ह्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतोय आणि थोडासा पाणी टाकून घ्यायचं. आता ही चटणी आपण बारीक लावून घेऊया मिक्सरला. हय बघा, आपली चटणी तयार असा, एकदम पातळ पण नाही कशी आपणाक ही पावाक लावच्या म्हणून एकदम पातळ करायची नाही. आता हय मी भाजी थंड करत ठेवलेलं आहे आणि आता मी याचे वडे बनवून घेते. सु सुरुवातीक गोळो घ्यायचो, तो गोल करायचो आणि जरा हातान चेपून घ्यायचो. हे बघा, असे आपण सगळे वडे बनवून घेऊया. हय बघा, मी सगळे वडे असे बनवून घेतले. हय बघा, आपला बेसनचा पीठ पण चांगला भिजला. आता हे एकदा असं मिक्स करायचा आणि जे आपण वडे बनवलेले ना ते ह्याच्यात टाकायचे आणि त्याला सोडायचे. हय मी वडे बनवत असताना एका बाजूक मी तेलाची कढई तापत ठेवलेलं आहे. हय पहिला बघायचा बेसनचा पीठ टाकून तेल चांगला गरम झाला की नाही आणि मगच आपण हे वडं टाकून घ्यायचो. हय तेल चांगला गरम झाला. आता मी हे वडे बेसनच्या पिठात बुडून तेलात सोडून घेते एक एक करून. हे बघा, आता हे वडे मध्यम आचेवर क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे तळून घेऊया. हय बघा, आपले वडे गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून झाले आहेत. हय तुम्ही बटाटे वडे कसे तळता सेम तसेच तळून घ्यायचे. आता हय बघा, आता हे वडे मी एका ताटात काढून घेते. हय तयार असत आपले वडापावमधले वडे. आता हय हय पाव मी कापून घेतले. आता ह्या पावाक खाली हिरवी चटणी, त्याच्यावरती लाल सुकी चटणी, वडा आणि परत त्याच्यावरती लाल सुकी चटणी करून अशा पद्धतीत तुम्ही असोही वडापाव खाऊ शकता. दुसरी पद्धत म्हणजे काही जणांका वडापावबरोबर फक्त सुकी चटणी खाऊक आवडता, म्हणून वडापाववर दुसऱ्या पद्धतीत वडापाव म्हणजे पावावर सुकी चटणी, वडा आणि त्यावर परत सुकी चटणी आणि असो वडापाव पण तुम्ही खाऊ शकतास. अशा प्रकारे तयार असा आपलो निर फणसाचो वडापाव. तर ह्यो वडापाव तुमका कसो वाटलो कमेंट करून नक्की सांगा.
आणि ह्यो वडापाव तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूपच सुंदर लागता. आणि ह्यो वडापावचो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.